नमस्कार. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. जवळपास आता प्रभाग क्रमांक तेहतीस जो आहे शिवणे खडकवासला धायरी पार्ट, या पार्टमध्ये अ, संभाव्य इच्छुक उमेदवारांची आपण अ, प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यातीलच एक अतुल आप्पा धावडे, जे अ, कोंढवे धावडे परिसरातील जुनं जाणतं नेतृत्व आहे, माजी उपसरपंच आहेत. काय आहेत बा- आप्पा भावना? अ, निवडणूक अ, जवळपास घोषित झालेली आहे, तुमची तयारी आहे का? निवडणूक लढवायची इच्छा आहे का? असेल तर कोणत्या पक्षाकडून, काय सांगा?
नमस्ते, मी अतुल धावडे. मी प्रथमतः Checkmate Times आभार मानेल की या ठिकाणी त्यांनी ज्या उमेदवारांच्या बाईट घेत आहेत आणि उमेदवारांची केलेली कामं ही लोकांसमोर आणतायत, तर मी धनराज माने साहेबांचा आभार मानेल. या ठिकाणी गेले अनेक वर्ष आमचे वडील साधारणतः पंधरा वर्ष कोंढवे धावडे गावचे सरपंच म्हणून त्यांनी काम केलं आहे. त्यानंतर हा वारसा जपण्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबरीनं लहानपणापासूनच आम्हाला <clears throat> हा समाजसेवेचा वारसा मिळालेला आहे आणि हा वारसा जपण्यासाठी लहानपणापासूनच जनसेवेचं काम आम्ही करत आलेलो आहे. ग्रामपंचायतमध्ये दोन हजार सातमध्ये निवडून आल्यानंतर जे जनसेवा करण्याचा ची संधी मला नागरिकांनी दिली, त्यावेळेस मला निवडून दिलं. त्यानंतर दुसऱ्यांदा दुसऱ्या टर्मला सुद्धा दोन हजार बारा त्यावेळेस सुद्धा मला निवडून दिलं आणि गेले दहा वर्ष मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून काम करतोय. त्यानंतर गेले अनेक वर्ष समाजामध्ये काम करत असताना लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच जनतेच्या अडीअडचणीमध्ये, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं काम या परिसरामध्ये करतोय आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच नागरिक आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतील असा विश्वास या ठिकाणी मला वाटतोय. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये इच्छुक उमेदवार म्हणून नक्कीच त्या ठिकाणी जर पक्षाने आम्हाला संधी दिली तर नक्कीच नागरिकांच्या सेवेसाठी आम्ही सदैव तयार असू असे या ठिकाणी या निमित्ताने ग्वाही देतो.
एकूणच अ, काम करत आलोय, काम करत राहू. सर्वांना सर्वसमावेशक, सगळ्यांना बरोबर घेऊन काम करत आलेलो आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हे काम करत आलोय आणि या पार्श्वभूमीवर पक्षाने आम्हाला संधी द्यावी अशा प्रकारची मागणी अतुल आप्पा धावडे यांनी या ठिकाणी केलेली आहे.